नमस्कार सुजान मतदारांनो, मी प्राध्यापक ज्ञानेश्वर घुगे आणि महाराष्ट्रात होत असलेल्या 29 महापालिकांच्या अर्थात आपल्या महानगरपालिका निवडणुकांचा धुरंधर आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. थोडं वेगळ्या स्टाईलमध्ये, किमान पुढचे 2 मिनिटं व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मला काय सांगायचं आहे. तर महाराष्ट्रातल्या 29 महानगरपालिकांचा निवडणुकीचा धुरंधर इथं आपण बघणार आहोत. जास्त वेळ घेणार नाही. कालच राज्य निवडणूक आयोगानं 29 महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी पत्रकार परिषद घेऊन निवडणुकांचा कार्यक्रम दणक्यात जाहीर केला. तर पाहूया, जास्त वेळ न घेता कमी काळात जास्त माहिती. पण युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, आता सबस्क्राईब करा आणि समोरची घंटी टनकन वाजवा. चला बघा 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांचा कार्यक्रम. तर विद्यार्थी मित्रांनो आणि सुजान मतदारांनो, अर्ज दाखल करावा लागतो तुम्हाला. कशासाठी? नगरसेवकाला उभं राहण्यासाठी. मग अर्ज दाखल कधी करायचा? तर अर्ज दाखल करण्याची दिनांकाची तारीख किंवा अर्ज दाखल करायचा दिवस तो 23 डिसेंबर 2025 पासून तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करू शकता, ऑनलाईन नाही. डायरेक्ट आपण तिथं आपले कागदपत्र घेऊन जाऊ शकता. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख. अर्ज दाखल करायचे म्हणजे ते काही राशनचं दुकान नाही, यावेळेस राशन नाही भेटलं पुढच्या वेळेस आणू, पण अंतिम तारीख 30 डिसेंबर, म्हणजे फक्त हप्ताच बाकी आहे आपल्याकडं, 7 दिवस. आजपासून कागदपत्रांच्या तयारीला लागायचं. 30 तारीख हे लास्ट तारीख आहे. ती काही पोलीस भरतीची तारीख नाही की तारीख गेली आणि परत वाढून दिली. आमच्या पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना 6 दिवस परत वाढून दिले, तुम्हाला वाढून दिले जाणार नाहीत, कारण लोक तुमच्यावर पहिलेच तपून येत. हा, अर्जाची छाननी म्हणजे तुम्ही किती चुकीचा अर्ज भरलाय, कारण एवढे तर काही हुशार नाहीत. हा, त्याच्यापेक्षा आमचे पोलीस भरतीचे पोरं बरोबर येत, राईट अर्ज भरतात. म्हणून डोळे उघडे ठेवून आपण आपल्या अर्जाची छाननी तो आयोग करणार. मग आपलं काय चुकलं, आपला कुठं अंगठा मारायचा राहिला, कारण सही येईल म्हणून गॅरंटी हो. अर्ध्या नगरसेवक लोकांना आणि अर्ध्या निवडणुकीच्या उमेदवारांना सही तरी कुठं येते. हा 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 हे तर 31 डिसेंबर अर्जाची आणि 31 डिसेंबरला अर्जाची छाननी आहे. नाही तर बस 31 म्हणून कोंबडं फडफड फड आणि बाटलीचं ढकन बडबड बड, गिलास भडबड बड आणि पोटात गडगड गडगड. हो, तू तिकडे शाट, तू हा अर्ज इकडे बाद या ये पाय. म्हणून 31च्या नादी लागू नको. 31 जिंदगीत लय येणार इथं. ए पुढं अर्ज मागे घेण्याची तारीख 2. तुझ्यावर दबाव जरी आला ना, मर्दाची जात असेल तर अर्जच मागे घ्यायचा नाही, आणि मागे अर्ज घ्यायचा ना तर फॉर्म भरायचाच नाही, अर्ज टाकायचं नाही. छाती टणकावून सांगायची, एका बापाची अवलाद आहे, अर्ज भरलाय आता मागे नाही, परतीचे दोर तोडून टाकले. ह्या पाय 2 जानेवारी 2026 अर्ज मागे घेण्याचा दिनांक असला तरी तू घेणार का नाही? तू माघार घेतला म्हणजे तुझा पराभव.
नेक्स्ट. आणि इथं तुमची चालणार नाही तर 15 जानेवारीला आमची चालणार. आम्ही म्हणजे इथले मतदार. आता तुम्ही आम्हाला 5 वर्ष चुन्ना लावणार आणि आम्ही प्रामाणिकपणानं मतदान करून बोटाला शाई लावून घेणार. मग इथं जनता कोणाला चुन्ना लावते आणि इमानदारीनं कोण बोटाला शाई लावून घेते, तो तारीख 15 जानेवारी 2026 प्रत्यक्ष मतदानाचा दिवस. सुजान मतदार आहेत, तुमच्या 100-500ला बळी पडणार नाहीत. तुम्ही म्हणले 2-2 हजाराला आम्ही मतदान विकत घेतो, अजिबात नाही. पैशाची किंमत वाढली, रुपया घसरला, डॉलर वाढला. आणि निकाल, निकाल कोणाचा इजला आणि कोणाचा पेटला, तो निकालाचा दिवस म्हणजे 16 जानेवारीचा. 16 काहीला निकाल पाहून त्याच्या पोटात नाही गोळा आला ऐकू मगच म्हणायचं आपण, कारण ही मतदार आहे, खाती पिती आपलं, मतदान करती दुसरी आलं. आपलं कोण परक कोण, या दिवशी कार्यक्रम तुमचा राईस पिल्या या पाय 16 जानेवारीला, बरोबर आहे? तारखा लक्षात राहू द्या. अर्ज दाखल करायचा आहे 23 डिसेंबर, अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख 30 डिसेंबर, अर्ज छाननी 31ला, अर्ज मागे घेण्याची तारीख 2 जानेवारीला. साल बदलले, 2026 लागले, 25 मोठे कुठं पाहिलास तू? मतदान इथं तुमचं काम नाही, ते आमचं काम आहे. अवे राजा आहेत आम्ही, राजा, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. आम्ही आखा धागा नाही, धान बी तयार केली ना. आमची किंमत फक्त याच दिवशी 15 जानेवारीला. आमची लायकी आम्हाला माहिती आहे की 15 जानेवारीला आम्ही लय भारी. ghugesir काही नाश्ता गिश्ता नको, पाणी ए बिसलेरी च्या मायला म्युनिसिपालिटीच्या नळाचं पाणी पिणारा घुगे मास्तर, त्या दिवशी तुम्ही आम्हाला बिसलेरी पाहणार आणि 5 वर्षे मग आमच्या म्युनिसिपालिटीच्या नळाला सुद्धा पाणी येणार नाही, मला माहिती आहे ना. म्हणून तुम्ही पाणी पाजणार, त्याच्यापेक्षा 15 जानेवारीला आम्ही तुम्हाला पाणी पाजू. नाराज नको, विनोदाचा भाग आहे, मनावर घ्यायचं नाही. निकाल इथं निकाल तुमचा, तुमच्या आयुष्याचा निकाल. ज्याने ज्याने तुम्ही सांगितलं ना थांब तुहा निकाल लावतो, ती जनता तुमचा निकाल लावणार. कुणाचा चांगला कुणाचा वाईट, पण निकाल लागणार, निकाल निकाल आहे. ओके डन, संपला नाही कार्यक्रम. पाहत राहा, आता तर खऱ्या अर्थानं माहिती पुढे देतो तुला. महाराष्ट्रात महानगरपालिका, हे बघा पोरो, खास करून त्या उमेदवारांनी जे निवडणुकीच्या तयारीची जय्यत तयारी चालू आहे, ढम ढम. तुम्हाला माहित नसेल महाराष्ट्रात महानगरपालिका किती आहेत, पण आमचं पोलीस भरतीचं स्पर्धा परीक्षेचं पोरग सांगते महाराष्ट्रात 29 महानगरपालिका आहेत. तुम्हाला काय माहित? आपल्या जिल्ह्यात महानगरपालिका नगरपालिका यातला फरक माहित नाही. आमचं पोरग भरतीचं स्पर्धा परीक्षेचं सांगतं. इकडे बघ, कोकणात 9 महानगरपालिका आहेत, उत्तर महाराष्ट्रात 5 आहेत, 9 आणि 5 14. पश्चिम महाराष्ट्रात 6, 14 आणि 6 20, 5 आणि 4 9, 20 आणि 9 29 महानगरपालिकांचा धुरंधर आता मांडतो तुझ्या समोर. तर सुरुवातला लांबून नाही, मी गोरगरीब माणूस हाय. मी कसा माणूस आहे? गोरगरीब माणूस आहे. मग गोरगरीब माणूस असल्या कारणामुळं मी आमच्या गरीब असणाऱ्या महानगरपालिकेपासून सुरुवात करतो. कुशाला मुंबईपासून बापा, श्रीमंताचा डोलारा म्हणजे मुंबई महानगरपालिका. सुरुवात आमच्या मराठवाड्यापासून करतो. आणि त्या मराठवाड्यात जिल्हे 8, महापालिका पहिल्या 4, आता 5. हो ए नाही, मराठवाडा राजेशाही थाट होता आमचा, राजेशाही थाट, ऐतिहासिक होता आमचं ठिकाण, ऐतिहासिक. म्हणून तर या पर्यटनाची राजधानी म्हणून आम्ही मराठवाड्याच्या राजधानीकडे म्हणजे छत्रपती संभाजीनगरकडे पाहतो. त्या छत्रपती संभाजीनगर महापालिकेकडे जातो एकदा. हेप्पा छत्रपती संभाजीनगर, वाह, नुसतं छत्रपती संभाजी महाराज जरी म्हटलं तर अभिमानानं छाती फुलती आणि नसा नसातलं रक्त उसळ्या मारायला लागतं. छत्रपती संभाजीनगर नाव बदला, बोर्ड बदलला, प्रत्येक दुकानावरचं नाव बदललं, पण रस्त्याचा कारभार अजून काही बदलला नाही. तिथे रस्त्याचा प्रश्न तसाच, उद्योगाचा प्रश्न तसाच, रोजगाराचा प्रश्न तसाच. फक्त महानगरपालिका संभाजीनगर महापालिका आपले सहर्ष स्वागत करीते, पण कुठलीच सुविधा नाही. बाई हांडा कालपासून घेऊन बसते नळाच्या समोर, अजून पाणी रस्त्यातच आहे, पैठणपासून यायलेलं. उद्या येईल बाई हांडा, परवाच्या दिवशी भरल, घरी जाऊस तर बाईला ताण लागल. पाण्याचा प्रश्न पहिले त्या संभाजीनगरचा मिटवा. ए संभाजीनगरकरांनो, लक्षात राहू द्या, बरोबर का नाही? दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या मराठवाड्याचं भूषण, आमची परभणीची महानगरपालिका. इथं तर आमच्या परभणीत नुसता धुराळाच चालू आहे, पण निवडणुकी पुरता धुराळा आहे, पण परभणी शहरातला धुराळा आहे ना, तो कायमस्वरूपीच आहे. रस्ता खड्ड्यात का खड्डा रस्त्यात काही कळत नाही. आता डांबर टाकले बरं काय, आता नाव बोट ठेवायचे नाही, पण पिण्याच्या पाण्याचं काय? रस्ता पाहसाल तर बापा बापा इतके नंबर रस्ते करायलेत आमच्या परभणीला. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, रस्ते तयार झालेत पण पाईपलाईन बाकी आहे. आता झालेला रस्ता फोडा फोडा, पाईपलाईन टाका टाका. नुसता धुराळा निवडणुकीचा. शहरातल्या धुराळ्याला तुम्ही काही करू शकत नाही, मी काही करू शकत नाही. फक्त हा धुराळा इथली सामान्य जनता सहन करू शकते परभणीवाली, बस. बाकी यानं काय केलं, त्यानं काय केलं, जिल्हा परिषद याच्याकडे, पंचायत समिती त्याच्याकडे, ZP याच्याकडे, महानगरपालिका त्याच्याकडे, बस. कार्यक्रम राईस प्लेट आमच्या परभणीकरांचा, बाकी काही टेन्शन नाही. हा, आमची जनता स्टेशनच्या खिचडी भज्यावरती खाऊन खुश, बाकी काही टेन्शन नाही. ओके. त्याच्यानंतर नांदेड वाघाळा महानगरपालिका. नांदेड वाघाळा महानगरपालिका म्हणजे राजकारणाचं विद्यापीठ. राजकारणाचं विद्यापीठ म्हणजे आमचं नांदेड. बा रेल्वे स्टेशनचा विकास सोडला तर दुसरा कुठलाच विकास नाही. रेल्वे स्टेशनचा का विकास झाला? केंद्र सरकारच्या अंतर्गत रेल्वे येते म्हणून. बाकी तिथं तसाच प्रॉब्लेम आहे. लोक पाचची मूग डाळ घेतात, प्लास्टिकचे 2 ग्लास घेतात, चपटी बिस्तरी घेतात, तिथं स्टेशनच्या पाठीमागं ओतून टाकून पिऊन घेतात गिलास बाजूला. घंटा झाला, घंटा गाडी आली नाही आणि घंटा झाले तिथला घंटा कचरा उचलला नाही घंटा गाडीनं. राजकारणाचं विद्यापीठ म्हणजे आमचा नांदेड. बर, लातूर पुढची महानगरपालिका आमच्या मराठवाड्यात लातूर. लातूर म्हणजे आमच्या मराठवाड्याचं शिक्षणाचं माहेरघर, पण रोजगार कागदावरच राहिला. पोरगा नोकरीतच गेलं नाही. विद्यापीठ हे विद्यापीठ, शिक्षणाचं विद्यापीठ, शिक्षणाचं माहेरघर, पण सासर सारखा त्रास आहे आमच्या पोरायला. सगळं आहे, सोनं नाणं, शिक्षण, पैसा आदला, पण नोकरी कुठे आहे? म्हणून लातूर महानगरपालिकेची सुजान जनता या गोष्टीकडे काय करणार? लक्ष देणार. किती महानगरपालिका झाल्या? छत्रपती संभाजीनगर 1, परभणी 2, त्याच्यानंतर लातूर 3, नांदेड 4 आणि लाडकी सर्वात शेवटची महानगरपालिका आमच्या मराठवाड्यातली जालना. बा जालना बी बियाणे राजधानी, उद्योग, बापा बाबा, स्टील सिटी ऑफ महाराष्ट्र. काय नाव आहे तर जालन्याचे? पहिल्यांदा महानगरपालिका आहे. म्हणून जालन्याची जनता नेमकी काय करते ते लक्षात घ्यायला. कारण कसं असते, नवतीचं लेकरू सालाबाद झाल्याच्या नंतर, वर्षानुवर्षाची वाट पाहिल्याच्या नंतर जेव्हा लेकरू घरात जन्माला येतं तेव्हा आनंदानं अख्खी फॅमिली त्याचा काय करते? उदो उदो करते. तसं नव्यानंच अस्तित्वात आलेली जालना महानगरपालिका आता जालनेकर कसे स्वागत करतात का धडा शिकवतात पहिल्यांदाच. बस पहिला बॉल छक्का का मग पहिला बॉल त्रिफळाची direct clean bowled, clean clean bowled. माहित नाही काय होतंय जालन्याचं. जालन्याचं भविष्य जालनेकरांच्या हातात. हा आमचा मराठवाडा गौरवशाली. जागतिक बौद्ध धर्माचा वारसा सांगणाऱ्या वेरूळ अजिंठ्याच्या लेण्या आमच्या मराठवाड्यातल्या छत्रपती संभाजीनगर नावाच्या शहरात. हा असा गौरवशाली आमचा मराठवाडा. पण काय होते मराठवाड्यात? कुणाचा विझतो कुणाचा पेटवतो, कंसात मी दिवा बोलतो. चला, मराठवाडा संपला भाऊ. आता जरासक मी काय करतो, विदर्भात घुसतो. काऊन आमच्यासारखेच गरीब माणसं विदर्भात आहेत, पण त्यांच्याकडे वनसंपत्ती, खनिज संपत्ती लय. आम्ही फक्त मनाची श्रीमंती. आमच्या मराठवाड्यात माणसं मनानं श्रीमंत आहेत, पण विदर्भातले माणसं पैशानं पण श्रीमंत आहेत, खनिज संपत्तीनं श्रीमंत आहेत, वनसंपत्तीनं श्रीमंत आहेत. पण महानगरपालिका बघा ना, विदर्भात आकडा बघा की कितीचा आहे हो? 4. मग 4 महानगरपालिकेचा, 4 महानगरपालिका. नागपूर, बापा बापा, मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला.
मला फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले माहीत होते. असंख्य मावळ्यांनी रक्ताचे पाट वाहून हे किल्ले आपल्या रक्तानं धुतले, माखले, तेच किल्ले माहीत होते. बाले किल्ला गिल्ले किल्ला काही माहीत नसते. तुम्ही जराशी पोच पावती जनतेला देता म्हणून जनता तुम्हाला देते मतदान. पण नागपूरवर खास लक्ष काऊन? व्याघ्र राजधानी, मुख्यमंत्र्याचा बालेकिल्ला नव्हे, नागपूर देशाची राज्याची राजधानी, ती बी उपराजधानी. नेमकं तिकडं अधिवेशन झालं, चर्चा मात्र गांजावर, चर्चा कुंभमेळ्यावर, चर्चा झाड तोडण्यावर, चर्चा वंदे मातरमवर, जनतेच्या प्रश्नावर चर्चा काहीच नसते. नागपूर महानगरपालिकेचे लोक काय करतात, बरोबर की नाही? नागपूर महानगरपालिका यांना मत द्यावेच लागतात, त्याशिवाय नागपूरचा विभाग होतच नाही आणि त्याचा विकासच होत नाही. अरे नागपूरला चांगल्या रोग सुविधा, आरोग्य सुविधा आणण्यासाठी काहीतरी करा, नाहीतर नागपूरचा विकास नाही म्हणून लोक जहर पेतील आणि मग तुमच्यावर वेळ येईल कोणती, याले नागपूरला न्या लागते नाही तर मरते. हा नागपूर महानगरपालिका विशेष लक्ष. त्याच्यानंतर अकोला आहे महानगरपालिका, मध्यवर्ती रेल्वेत एक जंक्शन आहे, त्यामुळं अकोल्याला एक भूषण वाढलं. आता अकोल्याची जनता काय करते माहिती नाही, पण अजून एक महानगरपालिका आहे विदर्भात, आमच्या परभणीच्या बरोबरीनं झालेली चंद्रपूर, चांदा, चांदा ते बांदा. आता त्या काळचे लोक काय करतात काय नाही, मतदार डोक्यावर घेणार, उमेदवारांना डोक्यावर घेणार का डोक्यावर खाली आपटणार हे चंद्रपूरची जनता ठरवणार. आणि राहिली अमरावती, तर अमरावतीच्या मेळघाटाचा मी विकास बघितलाय, कुपोषण हे सगळ्या गोष्टी तिकडे आहेत, काहीच नाही अमरावतीला. अमरावतीला फक्त आम्ही बघायला जातो मेळघाट, पण त्या मेळघाटात गेल्याच्या नंतर त्या घाट असा डेंजर आहे, असा घाट आहे, त्या घाटात आम्हाला काही मेळ लागला नाही. तर आता अमरावतीच्या लोकांना काही मेळ लागतो की नाही, कुणाचं दाबायचं आणि कुणाचं नाही, बटन निशाणीचं त्याच बघतात. झाली का अमरावती झालं, नागपूर झालं, अकोला झालं, आणि चंद्रपूर पण होऊन राहिलं ना रे, चंद्रपूर सुद्धा होऊन राहिले. चला श्रीमंत लोकांकडे जाऊया. कोकण, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, श्रीमंतांची खाणे भाऊ. आता कोकणात नव महानगरपालिका, त्याच्यात मुंबई, ही तर अशी nivdnuk आहे. मान्य, मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे. मुंबईच्या महापालिकेवर नुसतं महाराष्ट्राचं लक्ष नाही, लपून लपून केंद्र सरकार पण लक्ष ठेवायले. कानावर खबर यायली माझ्या, अरे बुवा, मुंबई महापालिका. आणि इथं तर नुसत्या सैनाच, इथं सैनाच.
कोणत्या? आम्हाला फक्त सेना कोणती माहित होती? आमच्या देशाची सेना, जी सीमेवरती 56 इंचापेक्षाही जास्त छाती फुगून शत्रूच्या समोर AK-47 घेऊन उभी असती. आता इथं कोणती सेना काय करते माहित नाही. इथली सेना हातात आता शस्त्र घेते का फुलं घेते, इथल्याच लोकांना ठाऊक. आम्हाला काही माहित नाही रे बापा. बरोबर. तिथंच ठाणे महापालिका, उल्हासनगर, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर, वसई, विरार, नवी मुंबई. नवी मुंबई तर म्हणजे प्लॅन करून उभं केलेलं शहर, पण काहीच प्लॅन नाही, काहीच प्लॅन नाही. रस्ता आहे, सिग्नल नाही, सिग्नल आहे, रस्ता नाही, आणि दोन्ही आहे तर गर्दाच गर्दा आहे. हा कोकण हे नाही. पनवेल नावाची एक महानगरपालिका नव्यानं उदयाला आली, नव्यानं कोकणातली महानगरपालिका आहे ती पनवेल. बापा इशे येत नाही. पनवेल रायगड नावाच्या जिल्ह्यातली महानगरपालिका आहे. जनता काय करणार ते बघू. उत्तर महाराष्ट्राचा विचार केला, या उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव बा केळी पिकून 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 त्या लोकांनी केळीच्या पानावर जेवण करून करून आपला उदरनिर्वाह चालून चालून जळगाव जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रात नावारूपाला आणलं. पण तिथले लोक आता पाडाच्या केळी खाऊ घालणार की केळीची चिप्स करून खाऊ घालणार हे जनतेनं ठरवायचं का? मग जनता तिथल्या उमेदवाराच्या तोंडाला इतक्या दिवस पळसाची पानं पुसायची, पण जळगावची लोक केळीची पानं पुसणार का उमेदवाराच्या तोंडाला? का मग तिथले उमेदवार सुद्धा जनतेच्या हाती देणार केळ पिकून खा बापा. ए उलटा अर्थ काढायचा नाही रे बाबा. अहो मी त्या महाराष्ट्राच्या मातीतला आहे जिथं दादा कोंडके सारखे, मकरंद अनासपुरे सारखे असे धडाडीचे अभिनेते होते. थोडा प्रभाव आमच्यावर आहे, म्हणून आता हे त्याच्या तोंडाला पानं पुसणार का ते देणार हातात त्यांच्या? ए नाही. धुळे दुधा तुपाचा जिल्हा आहे तो बा. जनावर गुरं आहेत, पण दुधा तुपाचा हिवळ कौरक ठेवता. आरोग्याच्या सुविधा आहेत, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. धुळे नावाच्या जिल्ह्यात धूळ आहे, पण ही धूळ जनतेच्या डोळ्यात गेली. पण धुळे महापालिकेतले लोक, तिथले मतदार धूळ जाऊन जाऊन जर आंधळे झाले नसतील तर तिथल्या उमेदवाराला आता धूळ चारणार का धूळ खाणार हे धुळ्यातल्या मतदारांनी ठरवायचं रे बाबा. हा पश्चिम महाराष्ट्र नाद नाही करायचा हो, श्रीमंत माणसं आहेत. 15-15 एकराचा डाग पश्चिम महाराष्ट्रात आहे. ऊसाचा फड, द्राक्षाचा फड, स्ट्रॉबेरीचा मळा, एवढंच नाही हो, ड्रॅगन फ्रूट सारखी शेती होती मला तिकडे मी ऐकलंय पश्चिम महाराष्ट्रात. पिंपरी चिंचवड औद्योगिक शहर, पिंपरी चिंचवड श्रीमंत महानगरपालिका. म्हणायलाच औद्योगिक आहे का कागदार उद्योग आहे कळायला पाहिजेत रे बाबा. आमच्याकडचे पोरं जर शिकले नाही, नोकरी लागले तर तुमच्याकडं एखाद्या IIT कंपनीत कंपनीत आम्ही येणार इथं रोजगारासाठी, आमच्या हाताला रोजगार मिळावा यासाठी कमीत कमी रोजगार तरी उभा करा, कंपन्या तरी वाढवा. बघू काय होतंय पश्चिम महाराष्ट्रात पिंपरी चिंचवडला. पुणे विद्येचे माहेरघर. विद्या म्हणजे आमच्या घराच्या बाजूला, त्या विद्येचं माहेरघर नाही बरं काय, शिक्षणाचं माहेरघर. नाही तर म्हणसाल विद्या तुमच्या शेजारी राहते काय, होय शिक्षणाचं माहेरघर पुणे. मी पण सासरवाडी पुणे गेलतो एकदा, घंटा घंटा सिग्नलवर थांबावं लागलं, ट्रॅफिकचं नियंत्रण आटोक्यात येईन. 2 दिवस थांबलो, आंघोळ एकच दिवस केली. का म्हणून? MunicipalCorporation पाणीच सोडलं नाही, बिना आंघोळीचा वापस आलो. अरे ओ बुवा, बर ते तर ते झालं. त्या ठिकाणी सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलो, घंटा घंटा नंबर लागला गेलो, प्राथमिक आरोग्य केंद्र काहीच नाही. आणि परत आम्हाला म्हण लागले आमचे पाहुणे, पुणे तेथे काय उणे. अहो तिथं ले काही ऊन आहे, इतकं ऊन ऊन आहे की आता तिथल्या लोकांचा उन्हाळा व्हायचा माग लागलाय. जर त्या लोकांनी उन्हाळा केला तर मी बी काय म्हणालो, पुणेकरांनो असा धोधो पावसाळा टाका, असा पावसाळा करा, असा असं झडग लावण्याच्या माग यांच्या आयुष्याचा उन्हाळा झाला पाहिजे. हा, आणि ही जर भीती त्यांना वाटली, नको रे बाबा, पुणेकरांचा विकास करावाच लागणार. असू द्या असू द्या. त्या पश्चिम महाराष्ट्रात नाशिक नावाची पण महानगरपालिका आहे, मालेगाव नावाची महापालिका आहे. आता नाशिकच्या मनपामध्ये गांजा गाजतो का कुंभमेळा गाजतो? का कुंभमेळ्यामुळं जंगल तोडून तोडून तिथला चाललेला घाळघोळ चालतो? लक्षात येऊ दे रे नाशिककरांनो, गांजावाली गँग यायली आणि तुमच्या हातात काय? काहीच नाही. कुंभमेळ्याच्या नावाखाली 2,500-2,500 झाड तोडली, म्हणजे याचा अर्थ अर्धा उन्हाळा तर तुमच्या आयुष्याचा एरेच केलाय. आता तुम्ही सावलीसाठी आमच्या मराठवाड्यात येत असाल तर आमच्याकडे पहिलेच काही नाही रे बाबा, आम्ही लंगाट येत, आमच्याकडे झाड ना झुडूप, झाड नाही झुडूप नाही रे बाप्पा. त्याच्यामुळं मी तर आज ऐकलंय रोज झाडं लावलेत, इतकुली इतकुली झाडं लावलेत. आणि हे बी ऐकलंय काल झाडं लावले, आज बकरीनं खाल्ले, आता नेते संध्याकाळी बकरीला खाणार, तुम्ही उपाशीच मरणार. चलू द्या मेळा मेळा, कुंभमेळा कुंभमेळा मेळा. आमच्याकडे गाणं नव्हतं का ते, चुना चुना टाटा चुना, आता लावणार तुम्हाला पुन्हा एकदा चुना. असू दे असू दे, लय नको बोलू, पुन्हा उद्या माझ्या घराकडे यायचे मारायला माहिती. चाल. कोल्हापूर रांगडा जिल्हा, मल्लांचा पैलवानांचा कुस्तीवीरांचा जिल्हा. वाह, कोल्हापूर महानगरपालिका पाहायची काम आहे का? हा, कोल्हापुरातले लोक डोक्यानं खूप शांत, संयमी आणि हुशार माणसं आहेत, पैलवान आहेत, रुबाबदार आहेत. काडी बाडी काडी मिडीचं सुद्धा गायछापचं सुद्धा व्यसन आहे. काऊन? शरीर यष्टी सृष्ट आहे. फक्त काय खातील? पांढरा रस्सा, कोल्हापूरचा पांढरा, लाल पांढरा. पण लाल पांढरा रस्सा खाऊन जर तुमचे डोके गरम झाले असतील तर आपल्या कोल्हापूरची काय परिस्थिती आहे बघा. मी तर ऐकलंय म्हणा तिथं कोणतरी रंकाळ्या परिसरातले दिवे गिवे फोडले, कारवाई करायला लावा. हो, आणि कोल्हापूर काय साधा सुद्धा नाही रे बाबा. आमच्या महाराजांनी छाती ठोकून सांगतो, या महाराष्ट्राच्या बापानं, आराध्यानं, आराध्य दैवतानं त्या ठिकाणी पन्हाळा ते विशाळगड असा त्या ठिकाणी संघर्ष दौरा काढला होता. इतिहास वेगळ्या भाषेत सांगितलाय, माहित असेल ना तुम्हाला. पन्हाळा विशाळगड दर मजल मजल दर मजल करत करत बाजी प्रभू देशपांडे सारख्या आमच्या मराठी मावळ्यानं त्या ठिकाणी घोडखिंड गाजवली. रूपांतर बावनखिंडी झालं पावनखिंड. रक्ताच्या पाट वाहिले आणि ते रक्ताचे पाट आजही छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देतात. म्हणून कोल्हापुरांकरो थोडस याकडे लक्ष द्या. ह्या महत्वाच्या महत्वाच्या महानगरपालिका होत्या म्हणून बोललो, बाकी काय बी नाही. इचलकरंजी, नाही तर हे म्हणतील आमच्याकडे पा, एक करंजी उचला, उचलकरंजी मध्ये इचलकरंजी, उचलकरंजी दे मध्ये असं नको. विकास झाला पाहिजे, आवर्जून मत दिलं पाहिजे, असू दे. पण ध्यानात राहू द्या, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी आपल्या हक्कांच्या माणसाला, हक्काच्या म्हणजे कुठल्याही जातीपातीचा असो, आपल्या शहरासाठी, आपल्या महानगरपालिकेसाठी झटत असेल, जनतेचे प्रश्न सोडवत असेल, जनतेच्या समस्या शासन दरबारी मांडत असेल, इथल्या प्रत्येक गोष्टीच्या प्राथमिक आरोग्य सुविधा, प्राथमिक आणि मूलभूत सुविधा त्या ठिकाणी पुरवत असेल, अशाच विकासाभिमुख असणाऱ्या पुरुषाला, त्या उमेदवाराला आपण काय करायचं? मतदान करायचं. आणि ज्यांनी फक्त आश्वासनं दिली आणि घोषणा दिल्या त्याला मात्र घरचा रस्ता दाखवायची नामी संधी आपल्याला आली, कारण ही संधी पुढचे 5-6 वर्ष येणार नाही रे बाबा. म्हणून संधीचं सोनं करा, हा घुगे सरांचा कानमंत्र लक्षात ठेवा. आणि जर आवडला असेल तर संकुचित वृत्ती नाही, आपल्या महाराष्ट्राचा मराठी बाणा दाखवा आणि उदार मतवादांनी असं उदार मनानं आपलं चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.